ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश बडे बहुत गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योती गुरु गोरक्षनाथ महाराज को अलख निरंजन आदेश. स्वागत करतो तुमच्या आजच्या या विशेष भागामध्ये. आजच्या भागामध्ये आपण नाथ संप्रदाय आणि आपलं आचरण, ज्याच्यामध्ये सर्वात मुख्य आहे की आपण जे आहार विहार करतो, खास करून मांसाहार, त्याच्याबद्दल बोलण्याचा मी प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. याला प्रमाण देताना मी ज्वाला महामाई आणि गोरक्षनाथ महाराजांची जी कथा वर्तली आहे ते पुराणांमध्ये आलेली आहे, त्या कथेचं स्वरूप काय आहे ते मी ते सांगण्यासाठी उपस्थित आहे. नाथ संप्रदाय हा शुद्ध आणि सात्विक संप्रदाय सदैव राहिलेला आहे. जेवढे महान योगी, महान नाथ योगी झाले, महंत झाले, नाथांचे साधक झाले, नाथांचे भक्त झाले, ते सदैव त्यांचं आचरण असेल, विचरण असेल, आहार असेल, विहार असेल, हे सदैव त्यांनी पवित्र ठेवलेलं आहे. ज्याच्यामध्ये कुठल्याही जीव हत्या, प्राण्यांची हत्या किंवा मांसाहार करणे हे सदैव नाथ संप्रदायामध्ये वर्ज्य आहे. किंवा मद्यपान असेल किंवा परस्त्री परपुरुष संघ असेल किंवा मांसाहार असेल, खास करून जे आपले षडरिपूंना नियंत्रित ठेवण्यासाठी याच्यामध्ये हा संप्रदाय सदैवपणे अग्रेसर राहिलेला आहे. त्याचंच कुठेतरी प्रमाण आहे की आपल्याला आहार सुद्धा आपला शुद्ध आणि सात्विक असणं हे महत्त्वाचं आहे. बरं, आता याच्यामध्ये प्रमाणांमध्ये किंवा ग्रंथामध्ये वर्णन आपल्याला सद्गुरू गोरखनाथ महाराज आणि ज्वाला महामाई यांचं आपल्याला पाहायला मिळतं. बरं, आता ज्वाला माता कोण आहे ते सर्वप्रथम समजून घ्या. देवीचे 51 शक्तिपीठ हे निर्माण झाले, हे तुम्हाला माहिती आहे की देवी सतीचे ज्यावेळेस भगवान विष्णूंनी 51 तुकडे केले सुदर्शन चक्राने, ते पृथ्वी तलावरती ज्या ज्या ठिकाणी पडले तिथे 51 शक्तिपीठ हे निर्माण झाले. मग हिमाचल प्रदेशमध्ये जे ज्वाला मातेचं मंदिर वर्तमान स्थितीमध्ये हयात आहे तिथे माता सतीची जीभ ही पडलेली आहे असं वर्णन शास्त्रामध्ये वर्णित आहे. बरं, आता ज्वाला मातेचं जे स्वरूप आहे वर्तमान स्थितीमध्ये हे एका अग्नीच्या रूपामध्ये तिथे आहे. म्हणजे पुरातन काळापासून तिथे अग्नी ही प्रज्वलित आहे. देवीचं कोणत्याही तिथे मूर्तीच्या स्वरूपामध्ये पूजा ही केली जात नाही, ती पूजा तिथे अग्नीच्या स्वरूपामध्ये केली जाते. थोडक्यामध्ये तिथे कुंड हे अग्नीचंच आहे आणि तिथे 9 कुंड हे तिथे स्थापित करण्यात आलेले आहेत. मुख्य कुंड किंवा मुख्य जी अग्नी आहे ती ज्वालामातेच्या स्वरूपामध्ये आजही तिथे प्रखर रूपाने प्रज्वलित आहे. बरं, ज्यावेळी सद्गुरू गोरखनाथ महाराज हे गोरखपूरला आपल्या शिष्यांसमवेत जात आहेत, सद्गुरू गोरखनाथ महाराज ज्वालामातेचा जो विभाग आहे त्या विभागातून गोरक्षनाथ महाराजांची ही स्वारी आता पुढे जात असते. सद्गुरू गोरखनाथ महाराज पुढे जात असताना ज्वालामाई त्यांना प्रसन्न होते, म्हणजे ज्वालामाता तिथे प्रकट रूपाने उपस्थित होते आणि सद्गुरू गोरखनाथांना त्यांच्या हातून तुम्ही माझ्याकडून जेवण करा अशी विनंती करते किंवा विनवणी करते. सद्गुरू गोरखनाथ महाराज ते विनंतीला मान्य करतात किंवा मानही देतात आणि सांगतात मी तुझ्या मंदिरामध्ये तुझ्या हातची खिचडी खाण्यासाठी आज संध्याकाळी येईल. बरं, ज्यावेळी सद्गुरुनाथ तिथे जातात, जे दृश्य गोरक्षनाथ महाराज पाहतात की देवीचे जे भक्त आहेत, देवीचे जे साधक आहेत ते तिथे बलिप्रथा किंवा बळी हे देत आहेत, तिथे बळी अर्पण करत आहेत, तिथे निष्पाप असलेल्या प्राण्यांची हत्या केली जात आहे बळीच्या रूपामध्ये. मग हे ज्यावेळी सद्गुरू गोरखनाथ महाराज पाहतात की जर तुझ्या विभागामध्ये तुझ्या या पवित्र असलेल्या जमिनीवरती जर रक्तपात होत असेल, तिथे बळी हा दिला जर जात असेल तर या विभागामध्ये मी जेवण कसं करणार? मग ज्वाला महामाई स्वतः सांगते की माझे भक्त हे बलिप्रथा देतात, त्याला माझीही मान्यता नाहीये, परंतु त्यांचं जे प्रेम आहे किंवा त्यांनी आजपर्यंत करत आलेल्या गोष्टी आहेत त्याला मी नाकारू शकत नाहीये. जे होत आलेलं आहे, जे होत आहे ते मी फक्त पाहत आहे, त्यांना मी कोणत्याही स्वरूपाने त्यांचं प्रेम हे मी डावलू शकत नाही, भलेही ते मला मान्य नसेल, असं ज्वालामाई म्हणजे ज्वालामाताई सद्गुरू गोरखनाथांना सांगते. यावरती सद्गुरू गोरखनाथ महाराज म्हणतात की मला जिथे शुद्ध जागा आहे, जिथे सात्विक जागा आहे त्या ठिकाणी खिचडी बनव, मी ती खिचडी स्वतः खाईल. तेव्हा स्वतः ज्वाला महामाई हे सद्गुरू गोरखनाथांना वचन देते की मी त्या विभागातली शुद्ध असलेली तिच्या देवीच्या गर्भगृहामध्ये किंवा देवीचं जे प्रांगण आहे तिथे मी स्वतः ती जागा शुद्ध करून तिथेच एक चुला किंवा तिथेच एक मी चूल मांडेल आणि स्वतःच्या हाताने तिथे मी खिचडी तयार करेल. मग सद्गुरू गोरखनाथ महाराज ज्वाला मातेला सांगतात की तू खिचडी करण्यासाठी तुझं ज्वाला स्वरूपी तो रूप आहेस, तू तिथे ज्वाला निर्माण कर आणि या तुझ्या नगरामध्ये ज्या प्रांतामध्ये इथे मंदिर आहे या नगरामध्ये मी स्वतः जाईल आणि तिथून डाळ आणि जे लागणार म्हणजे खिचडी बनवण्यासाठी जे लागते डाळ असेल तांदूळ असेल मी भिक्षेच्या स्वरूपामध्ये जाऊन तिथून घेऊन येतो त्या नगरामधनं, तोपर्यंत तू इथे अग्नी स्थापित कर आणि पाणी उकळायला ठेव, असं स्वतः सद्गुरू गोरखनाथ सांगतात. ज्वालामाई तिथे अग्नीही प्रज्वलित करते आणि पाणीही उकळायला ठेवते, परंतु आपल्या योग क्रियेला आचरण करून किंवा आपल्या योग क्रियेद्वारे सद्गुरू गोरखनाथ महाराज त्या उकळत्या पाण्यामध्ये भस्मची मुठी एक मंत्र स्वरूपामध्ये मंत्र त्यावरती प्रेरून ती भस्मची मुठी त्या पाण्यामध्ये सोडतात आणि खाली पाणी उकळत आहे परंतु आतील पाणी संपूर्णपणे थंड राहते आणि सद्गुरू गोरखनाथ महाराज त्या प्रांतामधून निघून जातात आणि तिथून गोरक्षनाथ महाराज हे सरळ जात आहेत गोरखपूरला. म्हणजे आजपर्यंत ज्वाला माता ही गोरक्षनाथ महाराजांची प्रतीक्षा करत आहे, कारण ज्या अर्थी ज्वाला महामाई म्हणजे ज्वाला माता हे स्वतः ज्वालेचं स्वरूप आहे, अग्नि स्वरूप आहे, तिने त्या ठिकाणी एक पातेलं, एक कुंड, एक डब्बी थोडक्यामध्ये हे त्या विभागामध्ये म्हणजे त्यांच्या मंदिराच्याच परिसरामध्ये हे उकळत्या पाण्यामध्ये ठेवलेले आहे किंवा तिथे ज्वाला स्वरूप प्रकट करून त्याच्यावरती ते कुंड मांडलेलं आहे, परंतु आतील पाणी ही अजूनही थंड आहे. म्हणजे जर तुम्ही आजही त्या विभागामध्ये त्या मंदिरामध्ये जर गेलात जिथे हे मंदिर आहे ज्वालामातेचं, तर तुम्हाला तेथील पाणी हे उकळलेलं दिसेल, परंतु उकळलेल्या पाण्यामध्ये जर आपण हात घातला तर आपल्याला चटका बसेल, परंतु असं तिथे होतच नाहीये. उकळलेलं पाणी जरी दिसत असेल तर ते पाणी आतून पूर्णपणे थंड आहे. ही योग क्रिया किंवा ह्या चमत्कार जो आहे हा सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांचा आहे. उघड उघड्याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ होतो की ज्या ठिकाणी पशुहत्या झालेली आहे, बळीप्रथा दिलेली आहे किंवा ते निष्पाप जीवांचा बळी जिथे घेतलेला असेल, मांसाहार तिथे होत असेल, त्या ठिकाणी सद्गुरू गोरखनाथ महाराज हे थांबत नाहीत. तेथील कोणतंही अन्न, त्या चुल्यावरती पकवलेला कोणताही स्वयंपाक, तिथला कोणताही नैवेद्य सद्गुरू गोरखनाथ महाराज हे ग्रहण करत नाहीत. हा उघड अर्थ तिथे दिलेला आहे किंवा तो मेसेज दिलेला आहे. आणि आज तागायत माता ज्वालेला सुद्धा सद्गुरू गोरखनाथांनी वाट पाहायला लावलेली आहे किंवा ज्वाला माता ही आजही सद्गुरू गोरखनाथांची परत येतील म्हणून वाट पाहत आहे. आणि ती अजूनही ज्याला तिथे गोरख डिब्बी हे म्हटलं जातं, गोरख डिब्बी हा हिंदी शब्द आहे, मराठीमध्ये त्याचा अनुवाद केला तर थोडक्यामध्ये गोरक्षनाथांनी ठेवलेलं पातेलं ते आजही तिथे उकळलेलं आहे, परंतु पाणी गार झालेलं नाही. जर पाणीच उकळलं नसेल तर खिचडी होणार कशी? ते खिचडीच होऊ नये म्हणून गोरखनाथांनी योग मायेद्वारे ते पाणीच थंड करून ठेवलेलं आहे. एवढा प्रतापनाथ संप्रदायाचा आहे. त्यामुळे जिथे स्वच्छता असेल किंवा ज्याला आपण म्हणू जिथे सात्विकता असेल त्या ठिकाणी नाथ महाराज हे त्यांचा नैवेद्य असेल किंवा ते करत असलेले जेवण असेल हे तिथे निश्चितपणे करतात. त्या घरामध्ये ते जेवण करतात, त्या घरामधला नैवेद्य ते ग्रहण करतात. आपण अनेक ठिकाणी पाहतो किंवा वर्तमान स्थितीमध्ये अनेक ठिकाणी असं म्हटलं जातं की मांसाहार केलेला चालतो, मांसाहार करून तुम्ही नाथांची पूजा करू शकता, मांसाहार करून तुम्ही नाथ संप्रदाय नाथ योगी म्हणू शकता. तर हे सर्रासपणे खोटं आहे, ते अवडंबन आहे. नाथ संप्रदाय हा सदैव सात्विक राहिलेला आहे. नाथ संप्रदाय हा सदैवपणे सात्विकतेनेच पुढे जाणार आहे. भले तंत्र शाखेमध्ये, अघोर शाखेमध्ये नाथ संप्रदाय वर्चस्व ठेवतो, सर्वच्या सर्व मंत्र असेल, सर्व तंत्र असेल, कपालिक असेल, भैरवी असेल, भैरव असेल किंवा काली महातंत्र असेल, त्याच्यामध्ये सुद्धा सद्गुरू गोरखनाथ महाराज अग्रस्थानी बसतात. जेवढे पृथ्वीतलावरती साधू आहेत, जेवढे अघोरी आहेत, जेवढे कापालिक आहेत, जेवढे तांत्रिक आहेत, ते सुद्धा आदेश या शब्दानेच तुम्हाला ब्रीद वाक्य बोललेले दिसतील किंवा एक या संपूर्ण पृथ्वीतलावरती तांत्रिक तुम्हाला सापडणार नाही की ज्याला सद्गुरू गोरक्षनाथ महाराज हे नाव माहिती नसेल, कारण तंत्राची सुरुवातच जय सद्गुरू गोरखनाथ किंवा आदेश म्हणूनच केली जाते, हे सुद्धा एक तितकंच त्रिवार सत्य आहे. मग जर तंत्रशाखेमध्ये जर सद्गुरू गोरखनाथ असेल, मत्स्येंद्रनाथ महाराज असेल, नाथ संप्रदाय असेल, हा जर वर्चस्व ठेवतो, मग काय नाथ महाराज हे काय मांसाहारी होते का? हे नाथ संप्रदाय आहे हा परम सात्विक आहे आणि धर्मावरती चालणारा संप्रदाय हा नाथ संप्रदाय असेल आणि आहे. जर कुठलेही गुरु किंवा कोणताही व्यक्तिरेखा जर याचा चुनौती किंवा चॅलेंज करत असेल की नाथ संप्रदाय हा मांसाहार करणाऱ्या व्यक्तिरेखांचा संप्रदाय आहे किंवा मांसाहार करून तुम्ही नाथांची सेवा करू शकता, तर तो ढोंगी आहे की पाखंडी आहे की खरा नाथयोगी आहे, हे ज्या त्या शिष्याने किंवा ज्या त्या व्यक्तिरेखेने धुंडाळून पाहणे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण वर्तमान स्थितीमध्ये कलियुग आहे आणि कलियुगांमध्ये थोडक्यामध्ये जो बोलबाला चालू आहे किंवा ज्या अर्थी आपण म्हणूया जे फ्लॅशलाईट चालू आहे, ढोंगी आणि पाखंडी लोकांचीच समोर येत आहे. त्यामुळे कुठेतरी नाथयोगी असेल, महंत असेल, संप्रदाय असेल, याचा खऱ्या अर्थी योग्य प्रचार होणं, प्रसार होणं हे महत्त्वाचं आहे. आपण जर स्वतःला नाथयोगी म्हणून घेत असेल, आपण जर स्वतः नाथांची सेवा करत असेल, नाथ सांप्रदायिक म्हणून आपण स्वतःला घोषित करत असेल, तर नाथ संप्रदायाचे जे रूल्स आहेत, नाथ संप्रदायाचे जे नियम आहेत ते फॉलो करणं सुद्धा कटाक्षाने महत्त्वाचे आहे. आणि नाथ संप्रदाय हा नियमांना बांधील संप्रदाय आहे, गुरु शिष्य प्रणालीला बांधील संप्रदाय आहे. प्रत्येक नाथयोगी, प्रत्येक नाथांचा शिष्य हा निश्चितपणे जे नाथांनी आखून दिलेली क्रिया आहे, नाथांनी सांगितलेले जे नियम आहेत, नाथ संप्रदायामध्ये आचरण करणं किंवा वर्तन करताना जे सांगितलेले नियम आहेत याला तो धरून आहे. त्यामुळे कोणतीही पूजा असेल, अनुष्ठान असेल, साधना असेल, कोणतंही जप तप व्रत वैकल्य असेल, याच्यामध्ये नाथ संप्रदाय किंवा नाथयोगी हे तुम्हाला परम सात्विकच दिसतील किंवा ते शुद्ध सात्विक शाकाहारीच दिसतील. याच्यामध्ये कुठेही विधान मांसाहार करून एखाद्या निष्पाप मुक्या प्राण्याची हत्या करून त्यांचं मांस ग्रहण करून तुम्ही नाथांची सेवा ही करू शकत नाही, हे निश्चितपणे पातक आहे, महापाप आहे. त्यामुळे ही कथा जी वर्तमान स्थितीमध्ये आपण आज हे ऐकत आहोत, जे पुरातन काळापासून चालत आलेली आहे, देवीच्या 51 शक्तिपीठातल्या जर देवीला नाथसाहेब वेटिंग किंवा वाट पाहायला लावत असेल, मग सद्गुरू गोरखनाथ महाराज, मत्स्येंद्रनाथ महाराज हे मांसाहार करून, मद्यपान करून, परस्त्री परपुरुष संघ करून प्रसन्न होणारे दैवत आहेत का, हे सुद्धा विचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे. असो, आजच्या व्हिडिओमध्ये जो प्रयत्न केला हे नाथांचं आणि ज्वाला माता यांच्यातला जे कहाणी किंवा यांच्यातली जी कथा वर्तमान स्थितीमध्ये जी आपण ऐकत आहोत किंवा ती पुरातन काळामध्ये कशी प्रसिद्ध झालेली आहे ते सांगण्याचा प्रयत्न केला. याला कुठेतरी कडा ही होती की नाथ संप्रदायामध्ये नैसर्गिकता किंवा नाथ संप्रदायामध्ये जे आचरण विचरण आहे ते शुद्धता आणि सात्विकता किती महत्त्वाची आहे हे सांगण्याचा मी प्रयत्न आजच्या भागामध्ये मी केलेला आहे. निश्चितपणे आजचा भाग हा तुम्हाला आवडलेला असेल. नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.